कसं माहिती आहे का, काही मित्र आपले भेटले होते जे आपले व्हिडिओ पाहतात, त्यांनी सांगितलं की तुमचे व्हिडिओ पाहून आम्ही आता गोव्याला जात आहोत आणि गोव्याला जायची तयारी करत आहोत, पण मात्र नेमकं कसं जायचं, किती खर्च येईल, कुठं गेलं पाहिजे, काय काय खाल्लं पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी जरा डीपमध्ये सांगा. कारण की आता आम्हालासुद्धा गोव्याकडे जायचं आकर्षण लागलेलं आहे, कारण की 31 जवळ आली आहे, नवीन वर्ष येतं आहे आणि या नवीन वर्षामध्ये गोव्यामध्ये जाऊन आपण एन्जॉय केला पाहिजे, नवीन वर्ष सेलिब्रेट केलं पाहिजे, अशी त्यांची भावना होती. म्हणून त्यांनी सांगितलं की जरा डिटेलमध्ये माहिती सांगा. त्यासाठी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊन आलो की गोव्याला जात असताना नेमकं काय प्लॅन केलं पाहिजे, किती खर्च येतो, किती जणांनी गेलं पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे, कुठं खाल्लं पाहिजे आणि कुठं डान्स मस्ती केली पाहिजे आणि काय काय पाहिलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग काही जणांना वाटतं गोव्याला जायचं म्हणलं लयच पैसे लागतील बाबा, एवढे पैसे कुठून आणायचे, इकडंच आपले 31 करायची, मस्त आनंद घ्यायचा, कुठं गोव्याला जायचं. पण मात्र बऱ्याच जणांची इच्छा असते की या वर्षी कुठंतरी लांब जाऊ, निवांत पार्टी करू, एन्जॉय करू. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे ज्यांना गोव्यामध्ये एकदम स्वस्तात मस्त जायचं आहे आणि सगळं काही पाहायचं आहे, तेही कमी खर्चामध्ये. मग गोव्याचं प्लॅनिंग कसं करायचं, काय करायचं, कसं जायचं, हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता 31 जवळ आली आहे, अनेक जण वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा प्लॅन करतायत. एक जण म्हणतं इकडं जायचं, दुसरं म्हणतं तिकडं जायचं, मग धडियाच्या संग जाणं होत नाही, त्याच्या संग जाणं होत नाही, ते सगळं प्लॅनच कॅन्सल होतं. त्याच्यामुळं काय करायचं, सगळे जेवढे मित्र आहेत ह्या मित्रांनी बसून ठरवायचं की आपल्याला नेमकं कुठं जायचं. मग जे जे ठिकाण पाहून आलेला जो मित्र असतो तो त्या ठिकाणाबद्दल जास्त जरा सांगतो, आपलं इकडं असं आहे, तिकडं तसं आहे. मग आपल्याला तिथलं काय माहीत नसतं, आपण त्याचं ऐकतो आणि त्याच्यासोबत जातो. मग त्याच्यासोबत गेलं की तिथं नेमकं जे आपल्याला अपेक्षित होतं तेच तिथं भेटत नाही. मग वाटतं अरे उगाच त्याच्यासोबत आलो, हे तर नुसत्या मोठमोठ्या गप्पा सांगत होतं. त्याच्यापेक्षा आपल्याला ज्या ठिकाणाबद्दल माहिती आहे, जिथं सगळ्या काही गोष्टी भेटतात त्या ठिकाणावर गेलं तर मात्र आपलं एक नियोजन केलं तर सगळं पाहायला मिळतं आणि त्या ठिकाणी आनंदसुद्धा येतो. ते ठिकाण आहे ते म्हणजे गोव्याचं. आता 31ला गोव्याला जाण्यासाठी अनेक जण निवड करतात, कारण की त्या ठिकाणी मोठमोठ्या पार्ट्या होतात, बीचवर जाता येतं, डान्स करता येतो, एन्जॉय करता येतो आणि त्या ठिकाणी ड्रिंकसुद्धा करता येते. आणि तेच करण्यासाठी बरेच जण त्या ठिकाणी जातात, कारण की देश विदेशातल्या महिला तरुण्या मोठ्या प्रमाणात गोव्यात येत असतात. मग आता या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला नियोजन करायचं आहे, तर ते नियोजन कसं करायचं, जर तुम्ही मित्र मित्र असताल, 5-6 5-6 जण जरी असतात तर मग तुम्हाला नियोजन जर करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिला पर्याय निवडू शकता, तो म्हणजे रेल्वेचा. रेल्वेचा पर्याय हा अतिउत्तम आहे, चांगला आहे, कारण की सुरक्षितपणे आपण जातो, सुरक्षितपणे आपण येतो. कुठेही इकडं फिर तिकडं फिर, इथं थांबव तिथं थांबव असं म्हणायची गरज नाही. रेल्वेचा प्रवास हा सगळ्यात चांगला आहे. मग रेल्वेचा प्रवास तुम्हाला करण्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत. जर तुम्हाला गोव्याला जायचं असेल तर सगळ्यात जास्त चांगला मार्ग आहे तो म्हणजे मुंबईचा. मुंबईवरून तुम्ही थेट कोकण कन्या एक्सप्रेस पकडून गोव्याला जाऊ शकता आणि गोव्यामध्ये थिविम रेल्वे स्टेशनवर उतरू शकता. आता रेल्वेनं हा पर्याय आहे. मुंबईवरून थेट गोव्याला अनेक ट्रेन आहेत, त्या ट्रेन तुम्ही पकडू शकता. आणि पुण्याहूनसुद्धा ट्रेन आहे, मनमाडून आहे, छत्रपती संभाजीनगरहून आहेत. पण मात्र या ट्रेन डायरेक्ट गोव्याला जात नसून मनमाडून बदलावं लागते, पुण्याहून बदलावं लागते. त्याच्यापेक्षा डायरेक्ट जर तुम्ही मुंबईला गेलात तर मुंबईला संध्याकाळी 11 वाजता ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये बसलं की सकाळी तुम्हाला 8-8:30च्या दरम्यान गोव्यामध्ये नेऊन सोडते. अशा पद्धतीने तुम्ही ट्रेननं गोव्याला जाऊ शकता, ते बी एकदम स्वस्तात मस्त. 350-400 रुपये तिकीट आहे रिझर्वेशनचं. रिझर्वेशन करून तुम्ही 350 ते 400 रुपयात मुंबईवरून गोव्याला जाऊ शकता, तेही झोपून. तुम्ही रात्रीच्या मार्गाची त्या ठिकाणी निवड करू शकता असं आपल्या ठिकाणी वाटतं. मग ज्यांना ट्रेनने जायचं नाही ते गाडी घेऊन जाऊ शकतात, एखादी गाडी करून जाऊ शकतात. मग गाडी करून जायचं तर कसं जायचं, येणे अर्धे पैसे, ते म्हणतं माझ्याकडे हजाराचे, ते म्हणतं माझ्याकडे 2000चे आहेत. अशा लफड्याचे कामं न करता एकदाच सगळ्यांनी काय करायचं, 5-5 हजार 2-2 हजार जे जे काही खर्च आहे ते खर्च एकदाच सगळ्या लोकांनी एकाच माणसाकडं जमा करायचा. म्हणजे इथून निघल्यापासून ते इथं वापस येईपर्यंत जेवढा काही खर्च होईल, मग ते 5,000 असो 10,000 असो, ते एकाच व्यक्तीकडं सगळ्यांनी मिळून जमा करायचा. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर 5 जण जाणार असाल तर 5 जणांनी 10-10 हजार रुपये जर एकाच व्यक्तीकडं जमा केले आणि ते एकाच व्यक्तीला सगळे काही पैसे खर्च करावे लागले तर सगळ्यांनी सोबत केलेला खर्च आहे ते खर्चसुद्धा कमी होईल, त्याच्यामधून काही पैसे उरतील आणि ते उरलेले पैसे पुन्हा तुम्हाला वापस घेता येतील. नाहीतर अनेक वेळा काय अनुभव येतं की आपण तिथं गेलो आणि याला म्हणलं ते घे तर ते म्हणतं माझ्याकडे पैसेच नाही, याला म्हणलं इकडं चल तर ते म्हणतं माझ्याकडे पैसेच नाही. म्हणजे आपल्याला जे घ्यायचं आहे ते आपल्याला ते घेऊ देत नाही आणि आपल्याला काय खायचं ते म्हणते मला ते आवडत नाही, कारण की त्याला पैसे खर्च करायचे नसतात. मग त्याला आपल्याला ते तसं ठेवू वाटत नाही, त्याला आपल्यासोबत घेतून त्याला खाऊ घालतो, जाऊ दे भाऊ एकटा कुठं राहतो म्हणून चल आमच्यासोबत खाय. त्याच्यामुळं काय होतं, एकाच माणसात जास्त पैसे खर्चत येत आणि एकाचे कमी खर्चत येत. याच्या गुंतागुंतीमुळं अनेक जण गोव्याला जात नाहीत. मग अशा भानगडी जर करायच्या नसतील तर सगळ्यांनी निघण्याच्या अगोदरच जी काही रक्कम आहे 5,000 2,000 10,000 ती सगळ्यांनी मिळून एकदाच एका व्यक्तीकडे जमा करायची, त्याच्याकडे द्यायचे आणि सगळ्यांनी एकदाच खायचं, एकदाच प्यायचं, एकदाच पार्टीला जायचं, सगळ्यांनी एकसोबत सगळं काम केलं तर ते तुम्हाला स्वस्तात मस्त भेटू शकतं. मग आता सगळ्यांनी तुम्ही एका माणसाकडे पैसे जमा केलेत, ते माणूस पैसे घेऊन तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही आता गोव्याला निघाले. ते निघाले, तुम्ही रेल्वेनं निघाले किंवा गाडीनं निघाले, कसं जरी निघले तर तुम्ही गोव्यामध्ये पोहोचतात. रेल्वेनं जर गेलात तर थिविम रेल्वे स्टेशनवर उतरायचं, तिथून थेट बागा बीचकडं जायचं. पण बीचपासून काय करायचं, जास्त बीचच्या चिटकून लॉज बघायची नाही किंवा हॉटेल बघायची नाही. बीचच्या चिटकून म्हणजे 400-500 मीटरवर नाही का थोडं महाग असतं, 400-500 मीटरपर्यंत म्हणजे अर्धा किलोमीटरपर्यंत. आणि हे आता 31st 9 वर्षाचं सीझन असल्यामुळं थोडं महाग असू शकतं. त्याच्यामुळे एकदम बीचच्या चिटकून जवळपास जास्त रूम बघायची नाही. जास्तीत जास्त 1 किलोमीटर नाही तर 500 मीटरपर्यंत तुम्ही चांगले हॉटेल किंवा लॉज पाहिली तर तुम्हाला 2000 रुपये ते 1000 रुपयात चांगली रूम मिळते. मग एका रूममध्ये दोघं दोघं तिघं तिघं आरामशीर राहू शकतात. आणि ती रूम केलं गेलं 5 स्टार 3 स्टार बघायची नाही, आपल्याला फक्त सामान ठेवायपुरती, आंघोळ करायपुरती आणि आराम करायपुरती असली पाहिजे. आपलं सामान त्या ठिकाणी ठेवता आलं पाहिजे, फ्रेशमध्ये आंघोळ झाली पाहिजे, पद्धतशीर झोप झाली पाहिजे, अशी चांगली रूम बघायची. 1000-1500 रुपयामध्ये मिळते आणि तिघं जण त्याच्यामध्ये राहिले तर 500-500 रुपये एका जणाला येतात. मग अशा बऱ्याच रूम त्या ठिकाणी आहेत, त्याचे नावंसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये हॉटेलचे नावं सांगेन, ते तुम्ही चेक करून पहा. मग या हॉटेलमध्ये राहिल्यानंतर चांगली हॉटेल करून का आपण दिवसभर हॉटेलमध्ये झोपणार आहोत का, आपण तिथं फिरायला गेलोत, फक्त आंघोळ करायची, फ्रेश व्हायचं आणि मग फिरायला निघायचं. मग तुमच्या रूमपासून अर्धा 1 किलोमीटर अंतरावर बीच आहे, ते म्हणजे बागा बीच. मग बागा बीचला जाताना तुम्हाला टिटोज लेन लागते. टिटोज लेनमध्ये चांगलं मार्केट आहे, तिथं तुम्हाला टॅटू काढायला मिळतो, तिथं तुम्हाला मासे खायला मिळतात, तिथं तुम्हाला शॉपिंग करायला मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं तुम्हाला पार्टी, पब, क्लब, डान्स या सगळ्या गोष्टी मिळतात. त्या म्हणजे टिटोज लेनमध्येच. टिटोज लेनमध्येच टिटोज क्लब आहे, सगळ्यात प्रसिद्ध क्लब आहे तो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी पिंक क्लब आहे, तो सुद्धा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी 1000-1500 रुपये एंट्री फीस, रेग्युलर 500 ते 1000 असते, पण मात्र या सीझनच्या दिवसामध्ये 1000 ते 1500 होऊ शकते. आणि तुम्ही त्या ठिकाणी जाऊनसुद्धा एन्जॉय करू शकता, तेही एकदम कमी खर्चामध्ये. सकाळी तिकीट जाऊन बुक केलं तर थोडं ॲडव्हान्समध्ये थोडं कमी मिळेल. आणि त्या ठिकाणी जाण्या अगोदरच समजा तिथं ड्रिंक न करता बाहेरूनच तुम्ही करून गेलात तर अजून तुमचा चांगला फायदा होईल, त्याच्यामध्ये सुद्धा जास्त पैसे वाचतील असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. मग आता बागा बीच पाहिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी नाईट्स एन्जॉय करू शकता. मग नाईट एन्जॉय केल्यानंतर पुन्हा रूमवर जाऊन झोपू शकता. दुसऱ्या दिवशी त्या परिसरामध्ये काय काय खायचं, कुठं चांगलं खाणं मिळतं आहे ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा पहा. मग तुम्ही जे आरंबोल बीच आहे त्या आरंबोल बीच या बागा बीचपासून बऱ्याच अंतरावर आहे. त्या ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल तर त्या ठिकाणी उगाच टॅक्सीच्या याच्या त्याच्या भानगडीत पडायचं नाही. तुम्ही जर गाडी नेलेली असेल ती गाडीसुद्धा न्यायची नाही. त्या ठिकाणी रेंटनं भाड्यानं काही मोपेड, स्कूट्या, बाईक मिळतात, ती बाईक घेऊन जायचं. एका बाईकवर दोघंजणं बसतात, 500 रुपये भाडं असतं, दोघा जणांमध्ये घ्यायचं, सकाळी गेलं की संध्याकाळी वापस यायचं. मग आरंबोल बीचला जायचं. आरंबोल बीच हे फॉरेनर बीच, रशियन बीच हे बीच म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन ती सगळं चित्र पाहू शकता, एक वेगळा आनंद घेऊ शकता. अशा पद्धतीनं कमी पैशामध्ये तुम्ही जास्तीत जास्त ठिकाणं पाहू शकता जर तुम्ही त्या रेंटनं घेतलेली जी बाईक आहे त्या बाईकनं गेलात तर. नाहीतर मग एका ठिकाणी गेलात तर तिथंच दारू पेत बसलात अख्खा दिवस, तिथंच गेला, काय पाहिलं काय नाही त्याच्या लक्षात नाही, तुमच्या लक्षात नाही, पुन्हा म्हणतात मजाच नाही आली. त्याच्यामुळे असं करू नका. उगं थोडं थोडं एक एक घंटा सगळ्या ठिकाणाला भेट द्यायची, मस्त एन्जॉय करायचा, पाहायचं. आणि जर तुम्हाला रात्री वेगळ्या पद्धतीची पार्टी करायची असेल, सगळ्यात निवांत ठिकाणी जायचं असेल, तर ती पार्टी आरंबोल बीचपासून एका जंगली परिसरामध्ये होते. त्याच्यावरसुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे की त्या ठिकाणी जंगली पार्टी होते. त्या जंगली पार्टीमध्ये दारू जमत नाही, सिगरेट जमत नाही, कुठलंही व्यसन जमत नाही, एकदम शुद्ध जाऊन त्या ठिकाणी जावं लागतं आणि त्या पार्टीचा एन्जॉय घ्यावा लागतो. त्या ठिकाणी सगळे फॉरेनर रशियन लोकं असतात, महिला असतात, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळं गोव्याला जाऊन तुम्ही एवढे सगळे ठिकाणं पाहू शकता असं आपलं वाटतं आणि त्यासाठी खर्चसुद्धा कमी येतो. पण मात्र सगळ्यांनी एकत्रित मिळून केला तर, नाहीतर मग कसं आहे, पैसे खर्चायला गेलं तर ते किती खर्चिले तरी कमी पडतात. पण मात्र काही काही ठिकाणी पैसे कमीच खर्चिले पाहिजे आणि ते अशा पद्धतीने जपून राहिलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. मग बरेच जण कमेंट करून विचारतात की बाबा तिथं रशियन कुठे आहेत, महिला कुठे आहेत, रेड लाईट एरिया कुठे आहे. आता आपण तिथं गेलो एन्जॉय करायसाठी, या रिकाम्या भानगडीत पडू नका. तिथं तुम्हाला बरेच जण आश्वासनं किंवा लालूच देऊ शकतात की इतने में तेरे को लडकी देता, इतने में महिला देता, ये देता वो देता, फोटो दाखवतात, फसवतात. या भानगडीत अजिबात पडू नका. तुम्ही गेला तिथं पार्टी करायला, एन्जॉय करायला, एन्जॉय करा, मस्त खा प्या, ऐश करा आणि आपण जसं गेलो होतो तसं वापस या आणि मोठा आनंद इकडं आल्यानंतर लोकांना सांगा, असं आपलं एकंदरीत वाटतं. आता तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर का वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.